पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांची वैयक्तिक माहिती आणि इतर सेवांविषयक माहिती आता ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध असणार आहे.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रशासन विभागामार्फत अद्ययावत संगणक प्रणाली तयार करण्यात आली आहे. त्यात महापालिकेचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वैयक्तिक आणि इतर सेवाविषयक तपशील. महापालिकेत 7618 कर्मचारी कार्यरत आहेत. यामध्ये वर्ग 1 चे 84, वर्ग 2 चे 210, वर्ग 3 चे 3271 आणि वर्ग 4 चे 4303 कर्मचारी आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांना त्यांची वैयक्तिक माहिती www.pcmcindia.gov.in या संकेतस्थळावर पाहता येणार आहे. यामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पगार स्लिप, भविष्य निर्वाह निधीचा तपशील, विमा पॉलिसी, रजेबाबतची माहिती आणि सेवाविषयक तपशील उपलब्ध करून देण्यात आलाय.